कालचा vlog जर तुम्ही पाहिला असेल तर त्याच्यामध्ये मी भावाचा आहेरासाठी घेतलेला ड्रेस दाखवला होता, कारण आता भावाच्या मुलाचं लग्न आहे, तर आता साडी दाखवते वहिनींसाठीची घेतलेली. तर ही अशी साडी आहे, काठपदर साडी आहे, एकदम सुंदर आहे. कशी वाटली साडी ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असा अंजिरी लाल रंग आहे याचा, अंजिरी लाल. म्हटलं लग्न म्हटलं तर सगळ्या आहेराला हिरव्यागार साड्या आणणार, तर म्हटलं हिरवीगार नको द्यायला, तर अशी थोडा वेगळा चेंज रंग घेऊया म्हणजे वापरतील त्या. आणि ही अशी साडी आहे. थोडंसं आता ह्याला हे धाग्यानं पॅक आहे, तरी पण दाखवते तुम्हाला काढून. खूप सुंदर असा हिरव्या रंगाचा असा पदर आहे ह्याचा आणि हिरवे काठ आहेत. बॅक कॅमेऱ्याने दाखवते पदर, कारण जास्त मला उघडावी लागणार नाही. मग बघा अशी साडी आहे ही. हा पूर्ण असा पदर आहे तिचा, हा पदर आहे आणि प्लेन हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस आहे. हे बघा अशी साडी. हे मोठेवाले काठ आहेत खालच्या बाजूचे आणि हे वरच्या बाजूचे छोटेवाले काठ आहेत. हां, हा प्लेनवाला ग्रीन ब्लाऊज पीस आहे. म्हटलं जास्त नको ओपन करायला. तर ही अशी साडी मस्त अशी आहे. हे बघा किती सुंदर वाटते फिनिशिंग साडीची ना, छान आहे एकदम. तर ही अशी छान साडी आहे. आता ही व्यवस्थित घडी घालते. भाऊ येणार आहे आता पत्रिका घेऊन, तो येईल अकरा साडे अकरा वाजता. बघू जमलं तर व्हिडिओ घेईन मी नक्की. आणि आहेर असं सगळं टोपी टावेल तर काल मी ड्रेस दाखवला होता आणि ओटी असं भरून ठेवले, जेणेकरून त्या ब्लाऊज वगैरे त्यांना आवडली तर शिवून वगैरे घेतील म्हणून. आणि आज मस्त अशी रेसिपी करणार आहे. ते खिचेचे चौकोन म्हणू शकता किंवा तुकड्याचे पापड म्हणू शकता. तसे मागच्या वर्षी पण मी ती रेसिपी टाकली होती, इतकी अप्रतिम लागते, मुलं अक्षरशः ठेवत नाहीत ही जर रेसिपी केली तर. परंतु ह्या व्हिडिओमध्ये शक्यतो मी ती रेसिपी नाही ॲड करणार, कारण मोठा vlog होईल ना आपला. तर नंतरच्या ह्याच्यामध्ये मी ती ॲड करते रेसिपी. नक्की ट्राय करा वाळवणीचा पदार्थ. आणि सगळ्यात महत्त्वाचं, लहान मोठे सगळे खातात. जसे उडदाचे पापड आवडीने खातात ना, तसे हे हे पा खिचे आहेत ना, ते लाटत बसायचं वगैरे काही त्रास नाही, इझिली होते ते एकदम. तुम्ही नक्की रेसिपी मिस करू नका, बघा ती रेसिपी टाकल्यानंतर. कोण आहे?
पिऊ आहे मग.
हा, कुठे गेलती तू? कशाला आली इकडं? हा, कुठे गेलती तू सांग मला आधी.
मी मी कुठं आहे सांगा आधी.
हा, अयो कठीण.
कोणी केली कठीण?
तर बाई ना मग
कोणी केली? कुठे गेली तू? हम्म नाही तिथं की तू कुठे गेली तिथं?
दीदी कुठं आहे विचार, दीदी कुठं आहे म्हणा.
काय दीदी भूर गेली, रुसली तुझ्या दीदी. म्हणली पिऊ आली नाही, रुसली. रुसू दे का? रुसू दे दीदीला. आता काय बोलत नाही दीदी तुझ्यासोबत. किशू दीदी इकडे बघ. कुणी लावले? कुणी लावले बाळाला? कुणी पाय घाण केला ग बाळाचा? कुही काय कुणी? मम्माने केला का? मारायचं का वैष्णवीला? हा तिकडं नाही दीदी, ये जा तू बघून. पप्पा कुठे गेलं? हा बघ जा जा. विश्वास नाही ग तुझा आमच्या. जा खोड्या करून जात कठीण. काय काय चिटकलं पायाला? हा काय आहे दीदी बघायची ना तुला? हाय का बघ जा की दीदी. डुगडुग बाहुली हाय का दीदी? हा नाही कुठं गेली? बोर गेली म्हणली पिऊला बोलायचं नाही म्हणली, गट्टी लपून बसती म्हणली. कुठं आहे हंबा सांग बरं, दाखवू आपण. हा हंबा कुठं आहे? थांब, कुठे दिसती का हंबा? हा हा दाखव बरं कुठं आहे हंबा दाखव.
कुठं आहे हंबा? हंबा कुठं आहे?
हा तिकडे तिकडं आहे की नाही? तिकडं पण आहे की नाही? कुठं आहे का तिकडं? वरती पण आहे की नाही? हा तिथे जय बाप्पा स्वामी आहेत, पाया पडा.
जय बाप्पा आहे.
जय बाप्पा करा, जय करा.
जय कर ग, जय सद्गुरू कर.
किती शहाणं बाळ आहे. दरवाजाला म्हणाव थांब. कुठे गेला मामा? हाय <laughs> आला का मामा? कुठे आहे मामा? आहे का मामा? हम्म हरी मामा कोण आहे? कोण आहे मामा? आहे का? हाक मार मामा, मारते का हाक? <laughs> हा जा की मामा घेतो तुला. नाही जाती का मामाकडे जा. <laughs> ओळख नसल्यामुळे जाय नाही की.
ये.
थांबा मामाला पाणी देते. कुठे गेला पाणी? धर पुढच्या. ही झाडून कोण काढायचं? काढ की झाडून. हा कामाची काम करू लागायला आली आहे. होय ग?
लाईट गेली का?
लाईट आहे की लागू फॅन तुला? झाडून काढत होती र मग.
राहू दे, राहू दे, राहू दे.
नाही नाही राहू दे की, काय सरकवले की एका बाजूला.
चहा मग जेवाय वाढू तुला. हा थोडं एकाच चपाती जेवाय वाढते मग चहा करते. मामाला काय द्यायचं विचार, काय द्यायचं म्हणा मामाला, विचार की काय देऊ म्हणा मामाला. मामा
तू खा, तू खा भात खाई.
हा हे काय भात आवडतोय, चपाती नको, भात चालू आहे खायचा. आंबा आंबा हाय, आपण भात खाऊ. भात आवडतो ना? हं? हं. मी भात खाते म्हणा, सांग तुम्हाला खायचं का भात? हं? विचार बरं. हं? काय खाती मम्मी? कशी म्हणती मम्मी? हं. वैष्णवीला हाक मार, वैष्णवी म्हणाव. हाक मारायची का मम्मीला? हा झालं मामाचं जेवण. काय द्यायचं विचार मामाला. पाणी देऊ का म्हणा, पाणी देऊ? हा मामा तिकडे आहे, मामाला विचार पाणी देऊ?
तुला देऊ पाणी?
मामा काय म्हणतो, तुला पाणी देऊ का म्हणतोय.
तुला देऊ पाणी?
हम्म. ओ ग बाई ओ.
किती?
अशा पत्रिका छापल्यात आहेत ना, बस झालं सर.
हं. बस
हो बस झाले, बस झाले. जास्त तर काय करायचं नाही, पडून राहणार त्यापेक्षा. किती छापल्या?
तेराशे.
तेराशे. भरपूर छापलेत मग. मग ह्या हातात घेते जेवणाच्या. काय लागली तर कोणी येते तीच की सारखे कपडे कुठं काय घ्यायची खरेदीला म्हणल्यावर.
इथं इथं टाकतो कपडे हे दाखवलं आपलं बरोबर कुठं?
टाक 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 टाक. हं.
हां,
तुला जिथं नेहमी जिथं चांगली बसते शिवते तिथं टाक शिवायला.
समोर नाही ते आपलं आपलं आमच्या डेपो पाठीमागं.
हा एस टी डेपोच तिथं का?
हां,
बरं. हां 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 दमानी जा.
चालतं, येऊ मग.
चल मामाला बाय बाय करू.
चल तिला घेऊन जातो.
आणि न्या जा, न्या जा. <laughs> निघाली की अगो. <laughs> जाती मामा संग जाती तू? हाय की मी येते, मी येते, मी येते. हा मी येते की. काय आधी तर निघाली मजेत, आता पिपाणी वाजायला लागली. किशोर दीदीला घेऊन या, किशोर दीदीला घेऊन या आपल्या. Bye bye मामा दोघं.
Bye bye.
हसती हसती जा, किशोर दीदीला घेऊन ये.
तशीच जा मामा संग लग्नाला, तशीच जा.
Bye bye.
कुरवली म्हणून बारकी. <laughs> तो कोण आले, कोण आलं, कोण आले? लग्नाला चालली ती किशू.
नाही मी
अगं लग्नाला चालली ती पुढं बांगड्या भराय, बांगड्या भराय चालली ती.
माझ्या संग चालली. राम राम.
काय मी मी रे घरी गेली.
पत्रिका दिली तुमची पण.
पत्रे घेऊन जाऊ.
हा
हा येऊ का ताई?
हा जा जा सावकाश जा.
किशोर का येऊन यार आता आता
हं? ए, येते की आधी चार पाच दिवसात येते की.
होय होय.
चार पाच पाच दिवस राहिली या.
येते की, येते येते. माझ्या तर टेन्शन झालाय.
बरं.
हा येते.
सावकाश जा बर का रे. आणि उद्या काय कर, दुसऱ्या कोणाला तर पाठव, तू फिरत बसू नको. दहा नऊ दिवस राहिलं काय तयारीला. पाण्याची बाटली आहे का देऊ भरून? आहे ना? हा हा. नियमाप्रमाणे पहिली पत्रिका बहिणीला दिली आणि इथं किती लागतात म्हणून ते पुसलं का इथं दिली आणि गेलाय तो आता. तर मला पण बरीचशी तयारी करायची लग्नाची, तुम्हाला बघायला भेटेलच. आता ह्या दोघींच्या ट्युशनमुळे कधी जाणं होतंय काय माहीत नाही. भाऊ आलेला तर पाहिला तुम्ही, गे गेला. त्याच्यानंतर आता म्हटलं ती छोटी पिऊ होती आमची छोट्या दिरांची, ती पण गेली. म्हटलं आता राहिलेली जी पेंडिंगची कामं आहेत ती सगळी आवरून घ्यावीत. तर आणखीन एकदाच माझं डबलचं झाडून असतो, ते आज राहिले किती वाजलेत बघू शकता. सकाळी सगळं झाडलेलं असतं, पण सवय आहे की सगळी काम झाल्यानंतर परत एकदा घर सगळं झाडून घ्यायचं, तर ते राहिले. तर अगोदर झाडून वगैरे काढून काढून घेते सगळं आणि नंतर मला आवरायचं खरं तर ते हे करून घ्यायचं, खिच्चे करून घ्यायचं, त्याची रेसिपी शूट करायची आहे. मग राहिलं की राहून जाणार ते. आणि तुम्हाला बोलले होते की ह्या बिया कशाच्या आहेत ते सांगते मी तुम्हाला. तर ह्या बिया आहेत मस्त अशा फणसाच्या आणि ह्याची मस्त अशी भाजी सुद्धा होते. आणि उकड उकडून कच्च्या फणसाची भाजी आहे तिथं फणस, बघू मला वेळ मिळाला तर घेऊन येते. त्याची व्हिडिओ अगोदर पण मी शेअर केली, पण अजून एकदा तुमच्यासाठी मी कच्च्या फणसाची भाजी नक्की शेअर करेन आणि आणून. तर आता ह्या बिया आहेत त्या सकाळी थोड्याशा भाजल्या होत्या, मला खूप आवडतात ह्या बिया. तर ह्या बिया फणसाच्या आहेत, तर ते सांगावं म्हटलं. मेहंदी भिजत घालत होते, त्याच्यासाठी लोखंडी कढईमध्ये हा एका मोठा बीटचा ना रस करून गाळून कढईमध्ये ओतून घेतलेला आहे. मेहंदी भिजत घालायला लागले होते. स्पेशल मी मेहंदी कशी भिजत घालते ह्याचा सुद्धा व्हिडिओ चॅनलवरती मी अपलोड केलेला आहे. आणि आता बाहेरून एक कोरपडीचं पण जसं बीटचा ज्यूस बनवून त्याचा घेतलाय ना, म्हणजे कलर काढून, तसं शाईनसाठी, मऊपणासाठी किंवा गुणकारी आहे कोरफड पण केस गळतीसाठी वगैरे. एक पान काढून आणूया. ऊन मात्र असं आहे की विचारायला नको, असलंच भयंकर ऊन पडले. केवढी छान कोरफड झाली बघा, मोठी मोठी पानं झाली. तुटलं अख्खं तोडाय गेली तर मोबाईल ठेवते आणि तोडते मी.
तोडलं एक पान कोरफडीचं, त्याचा गर काढून मेहंदीमध्ये टाकायचा, म्हणजे केस छान शाईन येते बघा. आणि त्याचा व्हिडिओ वाटल्यास मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देते त्याची लिंक, म्हणजे प्रॉपर सगळी व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. किंवा शेवटी जरी मला लावता आली तर काय होतं की बऱ्याच वेळेस रेंज प्रॉब्लेम असतो, त्यामुळे मला मग व्हिडिओ तिथं लास्टला जोडता येत नाहीत. तर मग डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन किंवा मग शेवटी लावेन नक्की. आणि एक तरी कडुनिंब आणि कढीपत्ता आणायचा राहिलाय, कढीपत्ता बाहेरून दुसरीकडून आणावा लागतोय. आणि बघू आता ह्याचा गर काढून काढून घेते एक एक तयारी करून आणि नंतर भेटते तुम्हाला. छान अशी बघा मेहंदी वगैरे भिजवून झाली आणि आजचा ब्लॉगचा इथंच एंड करते. उद्याचा ब्लॉग मस्त असा येईल, बघायला विसरू नका, रेसिपी टाकणार आहे. आणि नंतर भेटू छानशा ब्लॉगसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, बाय बाय.